पांढरकवडा वनपरिक्षेत्रातील उमरी शिवारात सहा जणांनी घुसखोरी करीत खैर वृक्षाची कत्तल करून लाकडाची वाहतूक करणाऱ्या सहा जणांसह तीन वाहन असा एकूण पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केलाय. खैर लाकूड हे सोलापूर येथे घेऊन जाणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी विजेंद्र दुबे यांना मिळाली. त्यावरून त्यांनी सापळा रचून टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. पांढरकवडा वनपरिक्षेत्रातील उमरी शिवारात सहा जणांनी घुसखोरी करीत खैर वृक्षाची कत्तल करून लाकडाची वाहतूक करणाऱ्या सहा जणांसह तीन वाहन असा एकूण पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल वन विभागाने जप्त केलाय. खैर लाकूड हे सोलापूर येथे घेऊन जाणार असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी दिली. परशुराम शिंदे, सूरज ढगे, रुपेश बावणे, अनिकेत मते, अजय कदम, रुपेश सोनवणे असे अवैध लाकूड तस्करांची नावे आहेत. भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस, वनउपज वाहतूक व अधिनियम बेचाळीस एक्केचाळीस च्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दिनांक बारा बारा दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी आम्हाला अवैधरित्या वृक्ष खैर प्रजातीच्या वृक्षाची अवैध वृक्षतोड होऊन त्याची वाहतूक होणाऱ्याची आम्हाला एक खबरीकडून माहिती मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही आमचे जे अधीनस्थ कर्मचारी यांचे गस्ती पथक बनून रात्र गस्त केली असता कृष्णानपूर मोदा परिसरात पांढरकवडा परिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या क्षेत्रात अवैधरित्या खैर वृक्ष तोडून वाहतूक करत असलेले पिकअप, आयशर वाहन, ट्रॅक्टर आणि दुचाकी आढळले आणि सहा आरोपी सदरच्या कारवाईत ताब्यात घेण्यात आलं आली असून चौकशी सुरू आहे.